नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकूचा मिल्कशेक. म्हणजे आता आहे ना उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे थंड पेय म्हणजे पिऊसं वाटतं. तर आपण आहे ना ते थंड पेय बाहेरून आणतो, तर आपण त्याच्याऐवजी आहे ना घरीच जर मिल्कशेक बनवला म्हणजे चिकूपासून मिल्कशेक बनवला तर सगळ्यांनाच लहानापासून मोठ्यांपर्यंत छान प्रकारे आवडेल. तर आपण आहे ना आज आहे ना चिकूचा मिल्कशेक बनवूया. तर चला तर मग बघूया चिकूचा मिल्कशेक. तर त्या त्याच्या म्हणजे त्या रेसिपीसाठी काय काय लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. चला, चिकूचा मिल्कशेक बनवण्यासाठी आहे ना मी सर्वप्रथम चिकू घेतलेले आहेत छानपैकी हे, आणि दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला जसं पाहिजे त्यानुसार घेतलेलं आहे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. चवीनुसार साखर घेतलेली आहे, ही वेलची पूड घेतलेली आहे आणि हे बदामाचे काप घेतलेले आहे गार्निशिंगसाठी. तर मग आपण बघूया आता कृती. चला तर हे मी चिक्कूची आहे ना आता प्युरी करून घेणार आहे. म्हणजे हे आलं लसूण आपण किसतो ना त्याच्यावरच मी आहे ना हे बारीक करून घेणार आहे, किसून घेणार आहे, आतमधल्या त्याच्या बिया काढून घेणार आहे आणि त्याची प्युरी बनवणार आहे. चला तर मग ही ह्याची मी प्युरी बनवून घेते. मी आता आहे ना ह्या भांड्याच्या साह्याने आहे ना चिकूची प्युरी करून घेते, असं किसून घेते हा चिकू. हा मिक्सरला पण लावू शकता, आतमधल्या बिया काढून आहे ना त्याचे काप करून मिक्सरला पण लावू शकता, पण त्याच्याऐवजी मी आहे ना ह्याच्यावर बारीक करून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे ना असं बारीक प्युरी होऊन, हे बघा हे अशा प्रकारे अशा प्रकारे ना माझी चिक्कूची प्युरी तयार झालेली आहे. सर्वप्रथम मी आहे ना या दुधामध्ये आहे ना साखर घालून घेणार आहे. आपल्या गोडीनुसार साखर घालून घ्यायची आणि चिक्कू तर ऑलरेडी कसा गोडच असतो ना, आणि चांगली मिक्स करून घ्यायची, त्यामुळे ना आपल्याला पाहिजे त्यानुसार साखर घालून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना ही प्युरी केलेली आहे ना चिक्कूची, ते घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये आईस आईसचे तुकडे पण घालून घ्यायचे, जे थंडगार जरा छान लागतं त्यामुळे आईसचे तुकडे घालून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आहे ना आता मी हे दूध टाकणार आहे.
आपल्याला जसं पाहिजे त्यानुसार टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकणार आहे, बदामाचे काप टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करायचं की आपलं हे आहे ना चिकूचा मिल्कशेक तयार आहे पिण्यासाठी. आणि गार्निशिंगसाठी आपण आहे ना वरून बदामाचे काप घालूया. तुम्हाला कशी वाटली ही चिकू मिल्कशेकची रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा आणि ही तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा. चला बाय.